आपल्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. Welcome to my channel. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग फ्रॉम मुरुड. आता आपण चाललो आहे हरिहरेश्वरसाठी विथ फॅमिली. सो असं काहीसं आहे. आता आपल्याला निघायचं आहे इथून राजापुरीच्या रस्त्यावरून डायरेक्ट आगादंडाच्या बोटीतून. लास्ट टाइम जसं गेलो होतो बोटीने तसं सेम डिस्टन्सने कवर करायचं आहे. सो आता आपण इथे आपण सगळ्यांसोबत चालू. तर काय वाटतंय आता, मजा करायची की नाही?
मस्त एकदम.
एक नंबर ना. आपली रिक्षा रेडी झाली, रिक्षावाले रेडी झालेत, सगळे मंडळी तयार आहेत. हाय तरी बोला. <laughs> बरं ठीक आहे, चला ओके, चला बाय बाय. जसं तुम्हाला मगाशी बघितलं, बोललो की आपण निघालोय आता हरिहरेश्वरच्या रस्त्यासाठी. पण कसं आहे, हा रस्ता आपला थोडासा डिस्टन्स वाईज 10 किलोमीटरचं अंतर आहे आगरदांडा जेट्टीपर्यंत. मग तोपर्यंत म्हणलं चला थोडंसं एक शूट काढूया आपण, थोडंसं असं एक व्हिडिओ काढूया निघतानाचा. आणि कसं आहे, इथून आपल्याला 10 किलोमीटरचं अंतर आहे. म्हणजे राजापुरीवरून आपण जसं लास्ट टाइम गेलो होतो, तुम्ही अभिषेक सोबतचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही नसेल बघितलं नक्की बघून घ्या. हरिहरेश्वरचा सेकंड पार्ट आहे तो, मुरुडचा सेकंड पार्ट आहे. आजचाही तसाच आहे काहीसा व्हिडिओ, फक्त एवढंच आहे की त्यावेळी अभिषेक होता, सुमित होता, यावेळी आपले पूर्ण फॅमिली मेंबर्स आहेत. जसं मगाशी मी तुम्हाला पहिल्या पार्टमध्ये इंट्रोडक्शन करून दिले आहे सगळ्यांची. सो असंच काहीसं आत्ता विषय आहे. आणि परतीचा प्रवास मे बी थोडा लेट होईल, कारण मग कसं आहे, आम्ही जरा अंदाज घेऊ की बोटीचा काय टायमिंग आहे वगैरे, ते सगळं आम्ही बघू. आणि त्यानुसार मग आम्ही पुढचे म्हणजे किती वाजताची बोट आहे त्यानुसार आम्ही त्याचा प्लॅनिंग करू येण्याचा. ओके, येण्याचा प्लॅनिंग, येण्याचा काय विषय आहे ते तुम्हाला मी ऑन the spot सांगेन. व्हिडिओ कंटिन्यू बघा, मोठा व्हिडिओ असणार आहे आपण, कारण साहजिकच आपले सगळे व्हिडिओ मोठेच असतात आणि इन्फॉर्मेटिव्ह असतात, डिटेलमध्ये असतात, त्याच्यामुळे आहे असा विषय. बाकी तर तुम्हाला पुढे भेटतो डायरेक्ट आगरदांडा जेट्टीवर. आता आपण आगरदांडा जेट्टीच्या इथे आलेलो आहे आणि आपल्याला आता इथून पुढे लास्ट टाइम जसं मी दाखवलेलं तुम्हाला की आपण कसं बोटीतनं एंट्री केलेली आहे आपण, म्हणजे बोटीमधून बोटीला ज्यावेळी रिक्षा पण आहे आपली, म्हणजे बाईक पण आहे, दोन्ही गोष्टी एंट्री होणार आहेत. अजून बोट आलेली नाही आहे, 7:15 झालेत, 8, 8:15ची असेल कदाचित बोट. अजून त्यांनी तिकीट काउंटर पण चालू नाही केलं आहे. असं मी तुम्हाला प्रॉपर अपडेट देत जाईन पुढे. सो असं काहीसा तसा आहे विषय. आणि बोट मध्ये व्हिडिओ काढूया, चला हरकत नाही. आता आहे एवढा आलं तर आपण एक शूटिंग काढूया त्याचे पण एक, त्याचा पण एक व्हिडिओ येऊन जाऊ दे. ओके, सो चला डायरेक्ट भेटूया तुम्हाला आता डायरेक्ट बोटीवरती. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली गाडी आतमध्ये आलेली आहे. तर अशा प्रकारे आपली गाडी आतमध्ये आलेली आहे मित्रांनो. इथे आपली रिक्षा आहे, इथे आपली बाईक उभी आहे मस्तपैकी. तर थोड्या वेळात आपण निघणार दिघीसाठी. बोटीमध्ये आपलं व्यवस्थित येणं झालेलं आहे. ओके, सो बाकी तर तुम्हाला डायरेक्ट आता भेटतो मी अपर बोटीमध्ये आलेलो आहे. इथे बसलेत आमचे सगळे फॅमिली मेंबर्स. इथे आपले पप्पा, काका, दोन्ही काका आणि इथे आपले आई आणि आत्या बसलेले आहेत. छानपैकी आता आपल्या इथून दिघीचा प्रवास बोट सुरू होईल. एक 10:05चा टायमिंग आहे, ते 8:30 8:15पर्यंत थांबतात. थोडंसं वेळ देतात, कारण काही गाड्या पेंडिंग असतात, मग ते येतात सगळे आणि मग ते निघतात.
तुम्हाला डायरेक्ट भेटूया पुढे. Stay tune. गाड्या मित्रांनो इथं उभ्या आहेत आणि दिघी एक्झॅक्टली तिथे आहे, ज्यामध्ये पॉईंट मी बोलतो ह्या एरियात दिघी आहे. तर आपल्याला इथून नाही म्हटलं तरी एक अर्धा तास बस झाला पोचायला. डिस्टन्स वाईज ते लोक 2-2.5 किलोमीटरचं अंतर वाटतंय, तर मला नाही अंदाज, पण 2 किलोमीटरचा अंदाज आहे माझा, बाकी काय असेल ते. आणि दिघीवरनं मग परत तुम्हाला आम्ही पुढे भेटेन डायरेक्ट हरिहरेश्वरच्या रस्त्याला. त्यामध्ये काय गमती जमती होते ते मी तुम्हाला प्रॉपर अपडेट्स देईन. स्टे ट्यून, व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप करू नका व्हिडिओ, कारण मोठा आहे पण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे हा. तर असं काहीसं आहे. बाकी चला भेटूया तुम्हाला डायरेक्ट आता पुढे दिघीवाला. आणि एक अपडेट द्यायची राहिली ती म्हणजे आपले ड्रायव्हरचे पैसे लागत नाही. जसं लास्ट टाइम पण तुम्हाला बोललेलो, ड्रायव्हरचे पैसे लागत नाही, फक्त पॅसेंजरचे पैसे लागले आणि आपल्या गाडीचे पैसे लागले. तर गाडीचे, पॅसेंजरचे आणि रिक्षाचे, म्हणजे गाडीचे आणि पॅसेंजरचे मिळून 250 रुपये झाले मित्रांनो. रिजनेबल आहे. म्हणजे त्या बाबतीत बघायला गेलं तर हे डिस्टन्स वाचतं आपलं तेवढं, त्याच्यामध्ये ते बघायला गेलं तर ते प्राईस रिजनेबलच पडतं, परवडते आपल्याला ते. आणि अंतर वाचतं आपलं, त्याच्यामुळे आपण फक्त 50 किलोमीटरमध्ये आपण हरिहरेश्वरला पोहोचतो. म्हणजे समजा 60 किलोमीटर आपल्या मुरुडला असं तर 60 किलोमीटरपर्यंत आपण हरिहरेश्वरला पोहोचतो. सो तो एक बेनिफिट आहे त्या गोष्टीचा. बाकी खूप ऑसम आहे ह्या फेरीबोट. तुम्हाला मगाशी तुम्ही बघितलं असेल. बाकी सगळं असं आहे. आता आपल्याला पटापट तिथं पोहोचायचं आहे आणि तिथून पोहोचलं की आपल्याला डायरेक्ट दिघीच्या रस्ता, दिघीवरून डायरेक्ट आपल्याला हरिहरेश्वरसाठी निघायचं आहे. ओके, सो भेटूया तुम्हाला डायरेक्ट आता हरिहरेश्वरला, किंवा मध्ये काय असेल तुम्हाला अपडेट देईन मी. हे असे प्रोफेशनल काका व्यवस्थित एकदम बोट चालवतात आहेत, एकदम एक्सपिरियन्स के साथ.
<laughs> बोट एकदम हलते मित्रांनो, हरकत नाही. आणि हे बघा, येताना आता एक ती बोट येते समोरून, एक येते आणि एक आपली चालली आहे तिकडे. आता ती दिघी क्वीन आहे आणि ही बहुतेक सुवर्णदुर्ग आहे माझा अंदाज आहे. सो आता आपण जवळच पोचतोय लवकरच. इथं समोरच दिघी आहे, तिथे आपल्याला उतरायचं आहे. मग काय गाड्या बिड्या अनलोड मारून तिथे आपल्याला मग तिथून निघायचं आहे. तर आपण आता तयारी करूया सगळी, बाकी तुम्हाला डायरेक्ट भेटतो त्या. आता आपण इथून बाहेर पडत आहोत, असे या पद्धतीने व्यवस्थित पद्धतशीर बाहेर पडत आहोत, जसं आपण लास्ट टाइम पण पडलेलो. आणि आता आपल्याला इथून डायरेक्ट आता दिघीला पोहोचलो आपण मित्रांनो. आता दिघीवरून आपल्याला सरळ निघायचं आहे हरिहरेश्वरसाठी. एकदा आपण इकडे इन्क्वायरी करूया येताना त्या बोटीचा कसा विषय आहे, काय विषय आहे, त्याला कळेलच. काका आपले वरती वाट बघतायत, हे बघा इथे उभे आहेत काका. हे काका वरती आहे. आणि आपण दिघीला पोहोचलेलो आहे. आता आपल्याला इथून सरळ निघायचं आहे हरिहरेश्वरसाठी. इथे एकदा इन्क्वायरी करावं लागेल इकडे कुठे तिकीट घर, हां तिकीट घर तिकडे आहे मित्रांनो. आपण तिथे इन्क्वायरी करूया काय तिकीट येतानाचं किती वाजताची फेरी आहे काय आहे, आणि मग त्यानुसार आपल्याला यायचा प्लॅन करावा लागेल. म्हणून त्यासाठी तुम्ही बघू शकता इकडे सगळ्यांची फोटोग्राफी वगैरे चालू आहे छानपैकी. हे बघा असं छान फोटोग्राफी चालू आहे. असं इथं आल्यावरती मोह होतो त्या मित्रांनो त्या गोष्टीचा की इथं व्हिडिओ फोटो काढायची इच्छा होतेच, कारण खूप छान नजारे आहेत. तुम्ही बघू शकता समुद्रात अथांग पसरलेला समुद्र, इकडे समोर बोट लागली ज्या बोटीत आपण आलोय. आणि छानपैकी असं सकाळची वेळ, तर असं काहीसं आहे. आणि आता हिची फोटोग्राफी झाली की आपण सरळ निघणार आहे हरिहरेश्वरसाठी. आता आपण इथून निघत आहोत. आपलं फोटोग्राफी व्हिडिओग्राफी झालेली आहे सगळ्यांची. हो हो, CNGचं बघायचं आधी, हे CNG आधी बघावं लागेल आपल्याला. तर आपल्याला आता हो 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 चला, तर जरा चाय पाणी पण जरुरी आहे मित्रांनो, कारण कसं आहे आपलं सरळ चालणं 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 झालं आहे, पण काही चहा पाणी कुठे दिसला नाही आहे. तर चहा पाणी करणार आता आपण इथून आणि पुढे आपण निघायचं. आणि काही थांबायचा विचार करतायत की काय? नाही ना, नाही, चला ठीक आहे, ओके. सो आता आपण निघालो आहे इथून. आपल्याला इथून आधी जायचं आहे दिवे आगारच्या रस्त्यावरून तिथे CNG भरायला, आणि पेट्रोल पण भरावं लागेल मित्रांनो, थोडंसं फिलअप करणं जरुरी आहे. आणि मग म्हणजे पुढचा आपल्याला प्रवास सुखाचा होईल. आणि तिथून मग आपण डायरेक्ट निघणार आहे हरिहरेश्वरसाठी. ओके, तो थोडा चलो अभी देखते हैं आगे क्या होने वाला है, तुम्हाला अपडेट्स देत राहीन सगळे.
मित्रांनो आपलं चाय पाणी झालेलं आहे आता. आपण तिथे एक बाहेर एक अमृततुल्य होतं, जरा चाय पाणी हो गया सब मस्त एकदम. आता आपल्याला पुढे निघायचं आहे दिवे आगारला. आपल्याला एक गोष्ट कळली येते की जे तुम्हाला जे इकडे एक CNG station आहे जवळच, तिथे आपण पेट्रोल पण भरायचं आहे आणि पप्पांचं म्हणजे आपल्या रिक्षामध्ये CNG पण फुल करून टाकायचं आहे. सो इथून काहीतरी साधारण ते 10-11 किलोमीटरवर ते असं डिस्टन्स वाईज कळलं आहे. सो कधी तुम्ही या रस्त्याने आलात, कधी येणं झालं या रस्त्यावरती, तर आवर्जून तिथे तुम्ही जाऊ शकता CNG petrol भरायला. पेट्रोलचं टेन्शन नाही, पण CNGचं टेन्शन असतं, कारण मित्रांनो रिक्षामध्ये CNGची मॅन्डेटरी असते, त्याशिवाय रिक्षा जाऊ शकणार नाही, सगळं डिस्टन्स कमी पडतं आपल्याला. त्यासाठी आपण आता तिकडे चाललोय. आणि बाकी
गुड आफ्टरनून मित्रांनो, जसं तुम्हाला मगाशी बोललो मी, आपण दिघीवरून निघालेलो, आता मध्ये दिवेआगरला पण आलो आहे. दिवेआगरला सुवर्ण मंदिरात आलो आहे आपण. तर आपण त्याचं दर्शन घेऊया. आता तुम्हाला मी दाखवतो, हे बघा मंदिर असं इथं आहे. सो हे बघा मित्रांनो, इथे आहे आपलं दिवेआगरमधलं प्रसिद्ध सुवर्ण मंदिर. ह्याची स्टोरी आहे मित्रांनो, ती पण तुम्हाला पुढे सांगेन आपल्याला माहीत पडल्यावरती. खूप छान मंदिर आहे, छोटंसं आहे पण छान आहे. सगळे दुकान असतात समोर अशी इथे छानपैकी इथे मंदिर असं छानपैकी दर्शन घ्या तुम्ही मित्रांनो. मी पण आता आलोय दर्शन घ्यायला आतमध्ये. गणपती नमः, ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः. इथून मी आतमध्ये पुढे दाखवू नाही शकत मित्रांनो, आणि इकडे व्हिडिओग्राफी फोटोग्राफी अलाउड नाही आहे. सो आपण इथूनच तुम्हाला दर्शन देतो, बाकी पुढे अजून मग बाहेर भेटल्यावर बोलूया.
आपलं आता सुवर्ण मंदिराचं दर्शन झालेलं आहे. लास्ट टाइम आपण इथं आलो नव्हतो, म्हणून यावेळी येणं गरजेचं होतं. लास्ट टाइम पण बोललेलो मंदिरात जायचं आहे, पण ते आतल्या दिशा म्हणजे मेन रोडपासून जो दिवे आगार ते हो लाईन आहे आता, दिवे आगार ते हे जे अंतर आहे हे थोडं 1 किलोमीटर आतमध्ये आहे, म्हणजे मेन हायवेवरून मेन दिवे आगारच्या आतमध्येच आहे हे मंदिर. सो इथं आपण अशा मालूम होतो, म्हणून बोलतो चला ह्यावेळी दर्शन करून घेऊ. आणि दर्शन झालं आपलं. आता आपण निघत आहोत हरिहरेश्वरसाठी. लेट झाला पण हरकत नाही, सगळे स्पॉट्स आपण कव्हर करत चाललोय, म्हणजे दर्शन वगैरे घेत चाललोय आपण. आपली रिक्षा गेली आहे पुढे, तर आपण पटापट चाललोय पुढे. आता आपण डायरेक्ट भेटूया हरिहरेश्वरला. ओके मित्रांनो, welcome to Harihareshwar. हरिहरेश्वरमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आता हरिहरेश्वरमध्ये एंट्री करत आहोत. लास्ट टाइम तुम्हाला सांगितलेलं इथे आपला असा छानसा हरिहरेश्वरचा गेट आहे. आता बघायचं आपल्याला इथे सरळ आतमध्ये जायचे, दर्शन घ्यायचं आहे आणि छानपैकी पुढे आपल्याला <clears throat> निघायचं आहे. सो अशा प्रकारे आहे. रिक्षाला आणि बाईकला टोल लागत नाही, पण कार्सना टोल्स लागतं इथे एंट्री करताना. जर तुमच्याकडे कार वगैरे असेल तर तुम्हाला इथे टोल भरून आतमध्ये एंट्री करावी लागेल. <clears throat> तर तुमच्याकडे रिक्षा असेल तर आणि बाईक असेल तर तुम्हाला काय टोल नाही. हां, आतमध्ये पार्किंगचे चार्जेस आहेत ते आपल्याला पे करावे लागतील.
आपला एक छोटासा जुगाड आहे इकडे, तर आपण तिथून लेफ्टला जाऊन तिथे आपण एक जागा आहे तिकडे आपण पार्किंग लावतो गाडी. आणि <clears throat> पप्पांची आता रिक्षा आपली आहे, तर मग ती रिक्षा आपल्याला तिथे पार्क करावी लागणार. तर ते बाबा ते पार्क करून येतील, आपण नंतर भेटूया डायरेक्ट आता मंदिरात. ओके, चला आता मंदिर में मिलेंगे. आता आपण हरिहरेश्वरच्या मंदिरमध्ये आलो आहे, म्हणजे बाहेर आहोत, पार्किंग लावली आहे. या साईडला इथे पार्किंगची छोटीशी सोय आहे, तिथे आपल्याला जर आपण त्या अँगलने गेलो तिकडे आपल्याला पे करावे लागतात. इथे पार्किंग फी फ्री आहे. तुम्ही इथे कधी आलात तर ह्या मंदिराच्या पहिला लेफ्ट घ्यायचा, तिथून आतमधून ह्या साईडला यायचं. इथे पार्किंगला भरपूर लाईनी जागा आहे, इथे बऱ्यापैकी गाडी पार्किंगला लोकं लावतात. ओके, तो आता आपण चाललो आहे मंदिरात. आपले फॅमिली मेंबर्स त्या गेटने एंट्री करतात, आपण ह्या गेटने एंट्री करणार. आपल्याला त्यांना ह्याला परत त्या साईडनं जावं लागणार. सो आपण तिकडे त्यांना जाऊया, भेटूया आणि मग तिथून डायरेक्ट मंदिरात जाऊया. ओके, सो चला मंदिरात. मंदिरामध्ये प्रचंड गर्दी आहे मागच्या टायमिंगसारखी या टायमिंगला सुद्धा. आता बघायचं मित्रांनो, आपण लाईन लावून दर्शन घ्यायला यावेळी मिळतंय की नाही. हर हर महादेव. मित्रांनो, हे पॉज करून बघा, हे असं सगळं आहे, ह्याचे रूल्स अँड रेग्युलेशन्स. आणि आता आपण इथून मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. छानपैकी आपले काका आहेत इकडे, छानपैकी लाईन आहे थोडी लास्ट टाईमसारखी, पण यावेळी बघूया, यावेळी दर्शन घेऊन जाणं मॅन्डेटरी आहे, कारण आपण एवढी मेहनत करून आलो आहे, तर आता दर्शन घेतल्याशिवाय आपण मागे हटणार नाही. सो दर्शन घेणार आपण. आता आपण हनुमान मंदिरात जाऊया, मग तिकडे शंकराच्या मंदिरात जाऊया. ओके, सो चलो. मी आतमध्ये शूटिंग नाही करू शकत लास्ट टाईमसारखं. लास्ट टाईम पण शूटिंग नव्हती केलेली आपण मंदिरामध्ये, कारण अलाव नाही आहे.
तर आत्तासाठी इथून मग पुढे जसं आपण पुढचा जो काय स्पॉट आहे निघतानाचा पडतो ते मग तुम्हाला दाखवेन. बाकी आता इथून आपल्याला दर्शन घ्यायचं आहे आणि परतीचा प्रवास सुरू करायचा आहे. थोडा नाश्ता पाणी करू आपण, काय ते जेवणाचं खावण्याचं बघू, कारण दुपारची वेळ आहे, भूक पण लागली आहे थोडी आता आणि दर्शनाला भरपूर गर्दी आहे त्या मानाने, त्यामुळे बघूया. आणि लाईन लावलेली आहे, चला आपण जाऊया तिकडे आता आणि मग आपण भेटू नंतर. ओके. आपल्याला इथे एक गोष्ट कळली आहे ती म्हणजे श्री क्षेत्र हरिहरेश्वर हे आपल्या दक्षिणकडचं दक्षिण काशी याला म्हणून फेमस आहे, कारण हे स्वयंभू मंदिर आहे हरिहरेश्वर. तुम्हाला जसं मी तुम्हाला बोललो होतो. सो असंच काहीसं आहे. आता आपण दर्शन घ्यायला आता चाललो आहे, लाईन खूप आहे. मगाशी बोललेलो आपण काढता येणार नाही, पण जेवढं पॉसिबल आहे तेवढं आपलं व्हिडिओ चालू आहे, जसं जमेल तसं आपण काढतोय. ओके मित्रांनो, जसं मी बघितलं आत्तापर्यंत आपण जसं सुरुवातीला गणपती दिवेआगरच्या गणपतीला आपण दर्शनाला गेलो आणि नंतर मग आपण हरिहरेश्वरच्या दर्शनाला गेलो. सो आपली सगळी ट्रिप व्यवस्थित छान झाली, एकदम मस्त झाली, मजा आली. तर आता आपल्याला जायचंय, परतीचा प्रवास चालू झाला आपला मुरुडपर्यंतचा. आणि बाकी असं विशेष खूप मजा आली, म्हणजे शब्दात नाही सांगू शकत मी, खूप मजा आली यावेळी, कारण यावेळी पूर्ण फॅमिली होती. सो खूप काही गोष्टी झाल्या, मजा आली, सगळ्याच गोष्टी झाल्या. सो आता आपण मुरुडला चाललोय आणि आता आपल्याला बोट पकडायला जायचं आहे, त्या रस्त्यावरती आपण आता आहोत. सो बोललो चला थोडंसं एक सांगू, एक इन्फॉर्मेशन देऊ आपण की आता वाजले 4:40 आणि आपल्याला 5:30ची बोट पकडायची आहे. तुम्हाला मी ह्याचा टाइम टेबल पुढे देईन आता, त्याच्यामध्ये तो स्क्रीनशॉट तुम्ही कॅप्चर करून घ्या, जे अशा बोटीच्या दिघीवरून सुटतात इकडे जायला, आगरदांड्याला जायला. तर असं काहीच आहे. आणि आता आपण चाललोय रूमवरती. सो आता आपण डायरेक्ट भेटूया रूमवरती, त्याच्यानंतर हा आजचा दिवस संपले आणि मग आपण भेटूया सेकंड थर्ड पार्टमध्ये. ओके, सो आतासाठी बाय बाय मित्रांनो, गुड इव्हनिंग. सो आतापर्यंत तुम्ही बघितलं, आपण दर्शन वगैरे घेतले, आपण तिथून निघालो, सगळं झालं, एव्हरीथिंग is done. पूर्ण दिवस आजचा एकदम ऑसम झालाय, ऑसम गेलाय. आता आपण घरी आलोय, संध्याकाळची वेळ झाली आहे, काहीतरी साधारण 6 वाजले असतील आता अंदाजे माझ्या. तर आता आपल्याला आता इथे हा व्हिडिओ एंड करायचा आहे, एंड करतोय आपण ऑफिशियली सेकंड पार्टाचा. आणि येस, आजचा दिवस, आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल तर काय करायचं आहे माहिती आहे आपल्या मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपल्याला थोडासा रेस्ट करायचा आहे आणि मग उद्या आपण दुपारपर्यंत म्हणजे 12-12:30पर्यंत निघू.
बघूया, थर्ड पार्टचा कन्फर्मेशन नाही ते आता, पण ते दोन पार्ट तर नक्कीच ह्याचे होणार. तर हा दुसरा पार्ट आहे, तुम्ही आता बघत असाल, हा दुसरा पार्ट आपला आत्ताचा झाला, हरिहरेश्वर वगैरे, दिवेआगर वगैरे गणपती झाला आपला. सो येस, असं काहीच आहे आत्ताचं. आणि हो, आणि तुम्हाला माझा ईमेल होतोय, सॉरी, इंस्टाग्राम ID जर तुम्हाला हवा असेल तर हा बघा आता माझ्या तुमच्या इथं आला आहे, स्क्रीनवरती आला आहे, तर तो फॉलो करून घ्या. तुम्हाला काय अपडेट्स तिथे मिळतील या व्हिडिओजचे किंवा ऑल ओव्हर माझे काही व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये, ते तुम्ही बघू शकता.
खूप खूप दीर्घ आयुष्य लाभू द्या, तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ द्या, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो, तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो ही परमेश्वराचरणी प्रार्थना आणि तुम्हाला दोघांना तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. माझ्याकडे शब्द नाहीत की आम्ही असे या ठिकाणी आमचा वाढदिवस साजरा होईल म्हणून. खूप खूप धन्यवाद सर.
पुन्हा एकदा शुभेच्छा. Thank you, thank you very much. आणि माझ्या पार्टनरचं गाणं कसं वाटलं? माझ्या पार्टनरसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, है ना?
Anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary dear papa mummy, happy anniversary to you.
वा वा वा, इकडे इकडे.
Thank you, thank you very much मित्रा. आता मला तुला विचारायचं की तुझं नाव कसं आणि या शो बद्दल तुला काय वाटतं, की कसं वाटतंय?
शो खरंच मस्त आहे. मी असा मला लाईव्ह शो करायला आवडतो असं, म्हणजे ओके, मी ऑपोजिट शोधत होतो या गोष्टीची, अशी ऑपॉर्च्युनिटी मला आता मिळाली ती गोष्ट. Thank you so much.
म्हणजे याच्या पुढे निश्चित अजून चांगलं गात राहणार.
येस, नक्कीच.
तुला तुझ्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you. मिरजकरांचा निखिल signing off.